नमस्ते, मी मिलिंद मराठे, अध्यक्ष, राष्ट्रीय पुस्तक न्यास. चौदा डिसेंबर ते बावीस डिसेंबर नऊ दिवस पुण्याच्या डेक्कन महाविद्यालयाच्या डेक्कन एज्युकेशन सोसायटीच्या फर्ग्युसन महाविद्यालयामध्ये आम्ही पुणे पुस्तक महोत्सवाचं पुन्हा एकदा आयोजन करतो आहोत. हे पुणे पुस्तक महोत्सवाचं दुसरं वर्ष आहे आणि त्यामुळे गेल्या वर्षीच्या पुणे पुस्तक महोत्सवामध्ये अनेक ॲडिशन्स आम्ही केलेले आहेत. एक सगळ्यात महत्त्वाचं ॲडिशन आम्ही जे केलेलं आहे ते आहे त्यातले शेवटचे तीन दिवस वीस, एकवीस आणि बावीस आम्ही पुणे लिटरेचर फेस्टिवल आम्ही करतो आहोत. त्या लिटरेचर फेस्टिवलमध्ये मराठी, हिंदी, इंग्रजीचे आठ आठ सेमिनार्स, परिसंवाद, व्याख्यानं साहित्यावरती आम्ही आयोजित करतो आहोत. यावर्षी आणखीन एक गोष्ट आम्ही ॲड केली आहे, ती म्हणजे चिल्ड्रन फिल्म फेस्टिवल. विद्यार्थ्यांकरता आंतरराष्ट्रीय स्तरावरची सुंदर चित्रपटांची चित्रपटांचं प्रदर्शन दाखवणं हे आम्ही एका वेगळ्या दालनामध्ये आम्ही इथे करतो आहोत. त्याचबरोबरीने आज जवळजवळ सहाशे स्टॉल्स हे आमचे बुक झालेले आहेत. पन्नासच्या वर कार्यक्रमांच्या रिक्वेस्ट की जे पुस्तक महोत्सवामध्ये लेखकांबरोबर संपर्क, लेखकांनी स्वतःच्या हस्ताक्षरांनी पुस्तक सर्वांना द्यावं, अनेक पुस्तकांचं प्रकाशन, असे अनेक कार्यक्रम या ठिकाणी होणार आहेत. त्याच्या बरोबरीने रोज संध्याकाळी भारताच्या वेगवेगळ्या राज्यातल्या विविध सांस्कृतिक कलाकृतींचंही प्रदर्शन, अभिव्यक्ती इथे होणार आहे. मग तो मणिपूरचा बँड असेल, काश्मीरमधल्या समूहाचं सांस्कृतिक कार्यक्रम असेल, त्यामुळे असे अनेकविध कार्यक्रम या पुणे पुस्तक महोत्सवामध्ये होतील.